मलकापूर शहर पोलिसांनी सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुटखा वाहतूक करणाऱ्या ट्रकावर कारवाई करत पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांना गुप्त बातमी मिळाल्यावर पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांच्या नेतृत्वाखाली ट्रक तपासणी केली. ट्रकमध्ये प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखू सापडली. या कारवाईत पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात आणि उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी काम केले.
नमस्कार. आज मलकापूर या ठिकाणी मलकापूर पोलीस स्टेशनची मोठी कारवाई, या गुटख्याची कारवाई केलेली आहे. या ठिकाणी पंच्याऐंशी लाख रुपयाचा माल या ठिकाणी पकडलेला आहे. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी पांढऱ्या पिशव्या आणि लाल रंगाच्या पिशव्या या ठिकाणी पकडलेल्या आहे आणि या ठिकाणी कंटेनर हा बाहेर गावून येत असताना यांना माहिती मिळाली. पोलीस स्टेशन निरीक्षक या ठिकाणी गणेशगिरी यांना या गुप्त माहितीच्या आधारे यांनी छापा मारलेला आहे. छापा रचून आणि या समोर आपल्याला दिसत आहे की या ठिकाणी कसा कंटेनर आहे आणि त्याच्यामध्ये कसा माल आहे.
हजार चोवीस रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही ड्युटीवर असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हायवे क्रमांक फिफ्टी थ्री नॅशनल हायवे यावरून गाडी क्रमांक आयशर ट्रक क्रमांक R J V R J zero दोन जी सी चोपन्न एकोणावीस हा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू अशी वाहून घे वाहून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या दृष्टीने पथक तयार करून सापळा रचला आणि तो ट्रक आल्यानंतर तो ट्रक आम्ही त्या ठिकाणी हाताचा इशारा करून थांबवला आणि ड्रायव्हरला विचारले ट्रक बाबत आणि ट्रकमध्ये असणाऱ्या मालाबाबत.
अनिल कुमार गोठी, Sudarshan Marathi, मलकापूर.